नमस्कार, मी डॉक्टर uday nirgudkar. आपण पाहताय MahaManthan. MahaManthan मध्ये आपण दररोज एक विषय चर्चेला घेतो आणि त्या विषयाच्या सर्व बाजूंचा विचार करून सांगोपांग विश्लेषण आपल्या समोर सादर करत असतो. अनेक राष्ट्रीय महत्वाच्या, हिंदुत्वाच्या महत्वाच्या मुद्द्यावर आपण या गोष्टी आपल्या सगळ्यासमोर मांडत असतो. आपल्याला हा कार्यक्रम विलक्षण आवडतोय असं आपण कळवताय, तेव्हा एकच विनंती करतो की आपल्या सहकाऱ्यांना, साथीदारांना, कुटुंबियांना, या सगळ्यांना या कार्यक्रमाविषयी सांगा, त्याची लिंक पाठवा आणि हे राष्ट्रीय विचार समाजापर्यंत पोहोचवा, एवढीच आपल्याला विनंती. याचं कारण आजचा विषय देखील तेवढाच महत्वाचा आहे, तो म्हणजे रझाकारांचे आजचे वारस owaisi बंधू. प्रेक्षक हो, अलीकडेच आपल्याकडे एक सुंदर चित्रपट आला आणि तो म्हणजे रझाकार. अशा प्रकारचे वास्तववादी चित्रपट ज्यातून खरा इतिहास पुढे येतोय, मग तो काश्मीर फाईल असेल, केरळा स्टोरी असेल किंवा उरीवरचा चित्रपट आहे, हे सगळे चित्रपट आल्यानंतर एक प्रकारची राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण झाली. त्यापेक्षा सुद्धा सत्य जनतेसमोर आलं, अन्यथा कथ्यावरच आपण सगळे आतापर्यंत पोहोचले जात होतो. खरं तर हा रझाकार नावाचा चित्रपट हा काही करमणूक करणारा चित्रपट नाहीये, तर एक जळजळीत वास्तव आहे. अनेक पिढ्यांनी भोगलेलं, अनेक पिढ्यांनी सहन केलेलं, होरपळलेल्या अशा शेकडो कुटुंबांची आणि एका जुलमी राजवटीची कहाणी या चित्रपटामध्ये रंगवलेली आहे. हा एक ज्वलंत ज्वलंत इतिहास आहे, तो आमच्या भारताच्या इतिहासाचा अभिन्न भाग आहे आणि महाराष्ट्राच्या आणि विशेषतः मराठवाड्याच्या तर निश्चितच आहे. म्हणूनच अमित शहा यांनी हैदराबाद इथे माधवी लता यांच्या प्रचाराच्या वेळी एक विधान केलं आणि ते निश्चितपणे सत्याला धरून आहे. काय बोलले अमित शहा? अमित शहाजी म्हणाले, हैदराबादमध्ये रझाकार 40 वर्ष आज सत्तेवर आहेत. खरंय का हे? तपासून पाहायला हवं असं ज्याला वाटतंय त्यांनी मुळात रझाकार या शब्दाचा अर्थ शोधला पाहिजे. रझाकार या शब्दाचा अर्थच आहे अल्लाहचा शिपाई. पण या रझाकारांनी भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, आंध्रामध्ये नेमकं काय घडवलं याची सुतराम तरी कल्पना या मंडळींना आहे का? मी तुम्हाला इतिहासात सत्य आज समोर आणतोय. 1947 साली भारताला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला तीन राज्य भारतात विलीन, तीन राजे रजवाडे भारतात विलीन व्हायचे बाकी होते. त्यातली एक होते काश्मीर, दुसरं होतं जुनागड आणि तिसरं होतं हैदराबाद. काश्मीरमध्ये जनता मुस्लिम होती पण राजा हिंदू होता, हरिसिंग. जुनागडमध्ये जनता हिंदू होती पण राजा मुसलमान होता, जुनागडचा नवाब. आणि तिसरं हैदराबादमध्ये जनता हिंदू बहुल होती पण शासक मात्र मुस्लिम होता.
जम्मू काश्मीरचा प्रश्न सोडवण्याऐवजी तो युनायटेड नेशन्स मध्ये नेऊन नेहरूंनी त्याचा चुथडा केला. त्याची फळं आजपर्यंत आपण भोगतोय. पण वेळीच हरिसिंगांनी भारतात सामील व्हायला संमती दिली आणि अत्यंत धोरणात्मकरित्या वेगानं पावलं उचलून सरदार पटेल यांनी लोहपुरुष हे आपल्याला मिळालेलं नाव सार्थक करत जम्मू काश्मीर भारतात आणलं. हा जम्मू काश्मीरचा इतिहास आहे. जुनागडमध्ये सार्वमत घेण्यात आलं आणि त्या सार्वमतामध्ये भारतात विलीन व्हावं असा निकाल तिथल्या जनतेनं दिला आणि मग पर्यायच उरला नाही म्हणून त्या नवाबानं भारतात सामील व्हायला संमती दिली. पण हैदराबाद मात्र एक प्रश्नचिन्ह होतं. भारताच्या छातीवरची ती एक जखम होती, कारण तिथले हिंदू मुस्लिम संघर्ष हे तेव्हा 1947 साली अतिशय तीव्र बनले होते. मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे तिकडे हिंदू बहुल जनता आणि शासक मात्र नवाब मुस्लिम असा सगळा होता. त्या नवाबांनी धार्मिक कट्टरतावाद पोचला तर होताच, पण अनेक जाचक अटी हिंदूंवर लावलेल्या होत्या आणि त्यातूनच निर्माण झालं ते महाराष्ट्राच्या दैदिप्यमान अशा इतिहासातलं एक सुवर्णपान, ते म्हणजे मराठवाडा मुक्ती आंदोलन. मराठवाडा मुक्ती आंदोलन हे रजाकार ज्यांना निजामानी नेमलेलं होतं त्या रझाकारांच्या कट्टरतेविरुद्ध, त्यांच्या क्रूरतेविरुद्ध, त्यांच्या धर्मांतराविरुद्ध जनतेनं निर्माण केलेलं एक दैदिप्यमान तेजस्वी असं आंदोलन होतं. म्हणून तर 1996 पासून आपल्याकडे मराठवाडा मुक्ती दिन अत्यंत दिमाखानी साजरा केला जातो. याचं कारण ज्या एका मोठ्या कुटुंबानं आपल्या पिढ्यानपिढ्या याकरता खर्ची घातल्या त्यांचा त्याग आम्ही विसरलो नाही, ही प्रेरणा पुढच्या पिढीला मिळावी म्हणून. याकरता आपल्याला थोडं MIMचं बॅकग्राऊंडही पाहिलं पाहिजे. 1926 साली एका सरकारी अधिकाऱ्यानं, लक्षात ठेवा, MIM ची स्थापना केली. आणि MIMचा फुल फॉर्म काय आहे? मजलिसे इत्तेहाद उल मुसलमिन. मजलिसे इत्तेहाद उल मुसलमिन. आणि ह्या MIMचं धोरण, त्याच्या स्थापनेचं कारण, त्यांचं लक्ष हे मुसलमानांचा सर्वांगीण विकास हे नाही आहे, तर मुसलमानांसाठी एक संपूर्ण राष्ट्र किंबहुना हिंदुस्थानाचं रूपांतर हे इस्लाम राष्ट्रामध्ये करावं हाच त्यांचा हेतू आहे. आणि म्हणूनच त्या काळामध्ये रझाकारांनी आपल्या पदरी फौजा बाळगल्या आणि या खाकी वेशातल्या फौजा घराघरात गल्ली गल्लीत जाऊन अनन्वित अत्याचार करत होत्या.
त्या सगळ्याला अतिशय पाशवी आणि क्रूर किनार लाभली ती 1946 ला जेव्हा कासिम रिझवी याचा प्रमुख झाला तेव्हापासून. हा मूळचा लातूरचा, पण शिकला कट्टर अशा अलीगड मुस्लिम विद्यापीठामध्ये, ज्या अलीगड मुस्लिम विद्यापीठातच पाकिस्तानच्या निर्मितीची बीजं रोवली गेली, भारताच्या फाळणीची बीजं रोवली गेली, त्या अलीगड मुस्लिम विद्यापीठात हा शिकला. आणि हा क्रूर शासक त्यांनी निजामाला आपल्या हातातलं कठपुतलीचं बाहुलं बनवलं आणि त्याचे खरे हेतू होते ते धर्मांतर. आणि त्या धर्मांतराकरता त्यांनी गावं जाळली, माणसं मारली, संपूर्ण प्रदेश मराठवाड्याचा बेचिराख करून टाकला, अमानुष असा हत्याकांड करवली. आणि त्याला कारण काय? इस्लाम स्वीकारा अन्यथा मरा. मग तो परकलचा गोळीबार असेल, भैरमपल्लीचा हत्याकांड असेल, असंख्य महिलांना बलात्कार सहन करावा लागला आणि त्याही पेक्षा सुद्धा नग्न अवस्थेमध्ये त्यांना खेळ खेळायला लावले. इतका इतका बर्बरतापूर्ण इतिहास या कासिम रिझवीचा आहे. पुढे यातूनच निर्माण झालेले ती जी MIM आहे, त्या MIM ला owaisiंनी AIMIM केलं, म्हणजे ऑल इंडिया MIM. आणि आज owaisi स्वतःला अभिमानाने रझाकार म्हणत आहे. रझाकार. काय देशसेवा केली हो या रझाकारांनी? कोणता त्याग केला? सावरकरांसारखे कोलू पिसले का भगतसिंगासारखे फासावर लटकले का अनंत कान्हेरेसारखे जॅक्सनवर गोळ्या घालायचं धाडस दाखवलं का वासुदेव बळवंत फडकेंसारखे इथे आदिवासी वनवासी बंधूंना एकत्र करून ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध वणवा पेटवला? काय केलं काय या रझाकारांनी? रझाकारांनी फक्त इथे अनन्वित अत्याचार केले आणि ते सुद्धा आपल्या धर्मांधतेची ही सगळी औरंगजेबाची पिल्लावळ. आणि आज owaisi आम्हाला गर्वानं सांगतायत, owaisi आम्हाला गर्वानं सांगतायत की मी रझाकार आहे. प्रेक्षको, आज याचाच फैसला करायची गरज आलेली आहे की अशा प्रकारची वक्तव्य निवडणुकीत आपण थारा देणार आहोत का? या वक्तव्याला तुम्ही देशप्रेम म्हणता की देशद्रोह? दुर्दैवाने त्यांना साथ देणारे अनेक कट्टर मुस्लिम एकेकाळचे हिंदूच होते, पण त्यांना धर्मांतरित करण्यात आलं बंदुकीच्या आणि तलवारीच्या दहशतीनं. आज त्यांना ते जाणवतही नाहीये, त्यांना कळतही नाहीये की आपण आपल्याच 4-5 पिढ्या, 2-3 पिढ्यांपूर्वीच्या भावंडांवर अत्याचार करतोय, त्यांना दहशतीखाली ठेवू इच्छितोय, त्यांना कन्व्हर्ट करू इच्छितोय.
सांगणार कोण? आज या निवडणुकीत याचाच फैसला करायची गरज आहे की हा देश owaisiंचा आहे का owaisiंना विरोध करणाऱ्या हिंदू राष्ट्रवादी विचारांचा. धन्यवाद.